तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला सांगा कोणी केला जोरात बोला झाला अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला आम्हाला याच्यापेक्षा जास्त काही पुरावा द्यायचे नाहीत जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जू सुरक्षित नाही आहेत मी स्वतः ट्विट टाकलंय मला आई बहिणीवर शिव्या दिल्या आहेत तुला मारून टाकू कुत्रा डुक्कर अजून काय काय लिहिलंय काय चालू आहे काय विधानसभेत मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो हा मलाच मारण्यासाठी आले होते सगळे म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार काय गुन्हा आमचा कोणीतरी मवाल्यासारखा येतो आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून सत्तेचा एवढा मुजोर मुजोर सत्यचा सत्तेचा एवढा ये पूरी घटना को मैंने अपने आंखों से देखा है और एक महिला होने के नाते जब हम अंदर आते हैं और इतने मर्द आसपास होते हैं और ऐसी कोई घटना जब अचानक से होती है और सारे मर्द एक तरफ एक डायरेक्शन में भागते हैं तो हम महिलाओं को ऐसे टाइम पे संरक्षण कौन देता है